दमाने म्हणा.
ऐका, ऐका.
पंढरीनाथ भगवान की जय. सांगा आता.
पंढरपूरच्या जवळ मंगळवेढा गावाचं नाव आहे. त्या गावामध्ये अतोनात दुष्काळ पडलेला आहे. मग काय झालं, त्या गावामध्ये अन्न नाही, पाणी नाही, खायला काही नाही. असं असताना त्या गावचे दोन चार म्हातारे उठले आणि दामाजी पंताकडे गेले. पंत, आम्हाला वाचवा, तुमचं धान्याचं कोठार खोला आणि धान्य वाटप करा. पंत, तुमच्या पांडुरंगाला सांगा आणि आमचा जीव वाचवा. पंतानं काय केलं, पांडुरंगापुढे विनंती केली आणि दार उघडलं, कोठाराचं दार उघडलं, सगळं धान्य वाटप केलं. आणि ही बातमी एका यवनाने बेरच्या बादशहाला सांगितली. मग काय झालं, बादशहाची फौज पंढरपूरच्या वाटेनं निघाली. त्यावेळेस पंत देवाची पूजा करीत होते. माईबाईनं नैवेद्याचं ताट वाढलं होतं आणि आपल्या पतिराजाची वाट पाहत होती. ही बातमी पंताला कळाल्यामुळं काय झालं, पंतानं गच्च पांडुरंगाचे पाय धरले. देवा, तिकडे न जाऊ देता मला इकडे वाचव, देवा इकडे वाचव, सगळी प्रजा सुखाची ठेव आणि मला वाचव. पंत ख ख ख ख रडू लागले, डोळ्यातून धारा चालल्या होत्या. पंतानं काय केलं, गच्च पांडुरंगाचे पाय धरले, रडायला सुरुवात. खळखळ डोळ्याचं पाणी पाहून पांडुरंगाला पंताची कीव आली. आपला पितांबर सोडला आणि फाटकं धोतर नेसून एका महाराचं रूप घेतलं. माझ्या पांडुरंगानं एका महाराचं रूप घेतलं. काय सांगू, काय सांगू देवाची मात.
आता आम्ही म्हणतो, तुला दम लागलो.
देवाची मात झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. काय सांगू मी देवाची मात, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. नेसला भगवी चिंदोटी, नेसला भगवी चिंदोटी, घेतली हातामध्ये काठी, घेतली हातामध्ये काठी, गोंगडी तिने पाठी टाकी, पाठी किती पाठी, करी जोहार करी जोहार दरबारात, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ. काय सांगू मी देवाची मात, झाला मार देवाची मात, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ.
मुंडाशात बांधणी
चिठी, मुंडाशात बांधणी चिठी, फेकितो दूर जगजेठी, फेकितो दूर जगजेठी.
दामाजीने
विकविना पोथी, विकविना पोथी. त्याचे दाम घ्यावे पदरात, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ. काय सांगू मी देवाची मात, काय सांगू मी देवाची मात, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ. गळफेला होतीला मोरा, गळफेला होतीला मोरा, त्याची मोजून पावती करा, त्याची मोजून पावती करा. चमकला, नजरा चमकला, नजरा चमकला, नजरा. त्या तोंडात, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ. काय सांगू मी देवाची मात, काय सांगू मी देवाची मात, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ.
देवाची मात,
पांडुरंग परमात्मा दामाजी पंतासाठी महार झाला. हार पंत.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत.